Start. Okay.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाने 14 ऑक्टोबर 2024 रोजी AgriStack digital public infrastructure for agriculture योजना राबवण्यासाठीचा एक शासन निर्णय काढलेला आहे. त्या शासन निर्णयानुसार त्याचा उद्देश थोडक्यामध्ये मी सांगतो. कृषी क्षेत्रामध्ये डेटा आणि डिजिटल सेवा ह्या दोन गोष्टीचा वापर करून एक डिजिटल फाउंडेशन स्थापन तयार करणे आणि त्याच्या माध्यमातून शेतीशी संबंधित जी माहिती आहे, हंगामी पिकांची माहिती आहे, लँड पार्सल संदर्भातली माहिती आहे, शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांचा स्वतःचा मोबाईल नंबर असेल, आधार कार्ड असेल, प्रत्येक योजनेचा लाभ देत असताना ती योजना स्वतंत्रपणे वेगळ्या वेगळ्या स्वरूपात राबवली जाते आणि प्रत्येक योजनेला वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या वेळेस ते मोबाईल नंबर, आधार कार्ड असे गोळा केले जाते. तर या ॲग्रीस्टॅक योजनेमधनं याच्यामध्ये उद्देश असा आहे की एकदाच आता सगळ्या शेतकऱ्यांचा डेटाबेस तयार करायचा आणि हा डेटाबेस सर्व शेतकऱ्यांचा तयार करून तालुका स्तरावरनं त्या डेटाबेसचा उपयोग ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, जसं की PM किसान योजनेचा लाभ देणं, नंतर किसान क्रेडिट कार्ड असेल, शेतकऱ्यांना पीक कर्ज असेल, पीक विमा असेल, अन्य जी काही शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत.
पडताळणी करून तो आधार त्याला कनेक्ट करणार आहोत आणि तिसऱ्या दिवशी जे शिल्लक राहिलेले असतील लोक त्यांचं त्यांच्या ठिकाणी जाऊन घरी वगैरे जाऊन ती लोक करणार आहेत आणि ज्यांचं 3 दिवसात होणार नाही त्यांना मात्र त्यांचं त्यांचं नंतर सेतू वगैरे त्या ठिकाणी जाऊन करावं लागणार आहे. आणि तो आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे का जर हे आधार कार्ड मेंटेन नसेल, तो व्यवस्थित नसेल तर पीक पाणीसाठी किती अडचणी येतात. आत्ताही माझ्याकडे eKYCमुळे प्रलंबित असलेले जे बाहेरगावी आहेत अशाही लोकांचे बरेचसे अनुदान आपले फक्त आधारच्या eKYCमुळे प्रलंबित आहे. जे शेतकरी आहेत मात्र बाहेरगावी राहतात. त्यामुळे आपल्यामार्फत मी हे पण आव्हान आहे सरांच्या वतीने पण, तर जे आपले नातेवाईक किंवा जे शेती करतायत पण मालक बाहेर आहेत त्यांनीसुद्धा आपले जे मालक आहेत, जे शेतकरी आहेत, जे बाहेरगावी राहतात त्यांची जी काही माहिती आहे, कारण OTPद्वारे सुद्धा आपण आधारची पडताळणी त्या ठिकाणी करू शकणार आहोत. त्यामुळे 100% आपल्याकडे हे होणं अपेक्षित आहे, कारण आपलं जिरायत भाग आहे, वेगवेगळ्या योजनांचा लाभ आपल्या तालुक्यातल्या जनतेला त्या ठिकाणी भेटत असतं. त्यामुळे हे जेवढं आपण जास्तीत जास्त करू तेवढ्या चांगल्या पद्धतीने ज्या काही योजना आहेत त्या आपल्याला पीक विमाचं पण त्याच्यामध्ये आहे, नैसर्गिक नुकसानाचं पण आहे. त्यामुळे आपल्यामार्फत पण हे प्रचार प्रसिद्धी जास्तीत जास्त त्या ठिकाणी करायचा आमचा मानस आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना आपण यात सामावून घेऊ.
शेतकऱ्यांना तहसीलला वगैरे येण्याची काही आवश्यकता नाही. प्रत्येक गावामध्ये
नाही, प्रत्येक
नाही नाही, तिथं
आपण टीम पोहोचणार
गावात
कॅम्प होणार.
आहे.
आपण 3 दिवसांचं कॅम्प आयोजित करणार आहोत. प्रत्येक गावात मोस्टली आम्ही लोकांना तर सांगणार आहोत की जाऊन तिथं मुक्कामी राहा. पहिले रात्री जायचं, ग्रामसभा वगैरे घ्यायची, लोकांना समजावून सांगायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून तो काम सुरुवात करायचा. अशा पद्धतीचं
यासाठी काही चार्जेस वगैरे काही आकारण्यात येणार आहेत का?
नाही नाही, काही चार्जेस नाही.
नाही नाही, हे सगळे आपल्या यंत्रणेमार्फत होणार आहे. त्यामुळे याच्यात खाजगी व्यक्ती, खाजगी एजन्सी नाही नाही नाही.
काय बऱ्याच वेळेस एजंटांचा बराच सुळसुळाट असतो आणि बऱ्यापैकी पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात शेतकऱ्यांकडून.
हे ॲप हे डायरेक्टली ॲप आपल्या कर्मचाऱ्यांना देणार असल्यामुळे आणि दुसऱ्या खाजगी लोकांचं इंटरफरन्स नसल्यामुळे तशी काही शक्यताच नाही याच्यामध्ये.
याला कालावधी किती दिवसात पूर्ण करायचा आहे?
आता हा प्रत्येक गावाला आपण 3-3 दिवस देणार आहोत आणि ॲट ए टाइम बऱ्याच ठिकाणी.
3 दिवस.